भाजपाचे नागपूरमध्ये शक्ती प्रदर्शन. फडणवीस, बावनकुळेंसह प्रफुल्ल पटेलही यावेळी उपस्थित होते. गडकरी यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. भाजपाचे नागपुरात शक्ती प्रदर्शन हे पाहायला मिळाले. नितीन गडकरी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना या ठिकाणी मोठ्या संख्येने महायुतीची या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले पाहायला मिळाले. शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलेलं पाहायला मिळालं.
पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करील की आपल्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने यावेळी पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आणि पाच लाखापेक्षा जास्त मताने आपण या मतदारसंघातून मला विजयी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.